तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम इथं चालू झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्यापैकी 2025 चालू झालेला आहे आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्याच्या आसपास आपण सध्या गेलेलो आहे. मित्रांनो, आज आपण जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, जे काही उन्हाळी मूग असतो, तर उन्हाळी मूग या पिकाचं लागवडीपासून पूर्णपणे जे काही काढणीपर्यंतचं संपूर्ण नियोजन कशा पद्धतीनं आपल्याला ठेवणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला उन्हाळी मूग या पिकाची लागवड करायची असेल, तुमच्या तिकडचे इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 60 ते 65 दिवसामध्ये म्हणजे 2 महिन्याच्या आसपास परिपूर्ण काढणीला आलेलं जे पीक आहे कमी कालावधीमध्ये, तर ते आहे उन्हाळी मूग. किंवा शेतकरी मित्रांनो, मूग या पिकाची जर तुम्ही लागवड केली तर कमी कालावधीमध्ये तुमचं जास्तीत जास्त जर उत्पन्न मिळवलं तर 2च महिन्यामध्ये तुमचे जास्तीत जास्त पैसे तिथं मोकळे होऊ शकतात आणि खर्च एकदम निग्लिजिबल आहे. बियाण्याचा खर्च आहे आणि 1-2 फवारणी आणि त्याच्यासोबतच थोड्याफार प्रमाणात 1-2 बॅगा खत व्यवस्थापन जरी तुम्ही प्रति एकरातून केलं तरी तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन तिथं मूग या पिकापासून मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण या व्हिडिओमध्ये काय काय माहिती घेणार आहोत, एकतर म्हणजे बियाण्याची निवड, लागवड आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, त्याच्यासोबतच तण नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीनं मूग या पिकामध्ये करणं गरजेचं आहे, खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे आणि एखाद्या अर्धी फवारणी घेण्याची जर गरज पडली तर तुम्हाला कशा पद्धतीनं तिथं फवारणी व्यवस्थापन करायचं आहे ही माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की आपल्याला नेमकं वाणाची व्हरायटीची कोणती निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जे टॉपच्या 4-5 वाणं आहेत तर तेच मी तुम्हाला सांगतो. याच्या व्यतिरिक्त बियाण्याची निवड करताना तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला जे काही वाण आहे, जे बियाणं आहे तर त्याची निवड तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर म्हणजे S8 या नावाचं एक बियाणं आहे, S8 आपण त्याला म्हणू शकतो. तर तुम्ही S8 या बियाण्याची निवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो PKV green gold या वाणाची तुम्ही निवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो वैभव या नावाचं बियाणंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय, फुले M2 या नावाचं सुद्धा बियाणं आपल्याला पाहायला मिळतंय. या 4-5 बियाणापैकी कोणत्याही एका बियाण्याची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की लागवड आपल्याला कशी करायची आहे. मित्रांनो, लागवडीचं गणित आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, लागवडीची योग्य पद्धत आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही पेरणी करत गेला तर तुम्हाला उन्हाळी मूग या पिकाचं म्हणावं तसं उत्पन्न मिळणार नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देणारी जी पद्धत आहे तर ती आहे टोकन पद्धतीनं तुम्ही पेरणी करू शकता, लागवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही डायरेक्ट जी BBF method असती तर त्या BBF पद्धतीनं सुद्धा लागवड करू शकता. मित्रांनो, एकतर BBF method निवडा. BBF method म्हणजे अशा 4 सऱ्या असतात, एक सरी दोन्ही साईडनी मोकळी सोडलेली असते. ट्रॅक्टर आता BBF पेरणी यंत्रसुद्धा आलेलं आहे किंवा तुम्ही छोटा जो काही नांगर वगैरे जे असतो किंवा कोळपणी यंत्र राहतं तर त्याच्या सहाय्याने बरोबर आपल्याला 4 सऱ्या पेरायच्या आणि 2 सऱ्या साईडच्या मोकळ्या सोडून आपल्याला त्याद्वारे पाणी द्यायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो टोकन पद्धतीने जर लागवड करणार असाल तर आपल्याला जो काही 2.5 फूटचा बेड तयार करून घ्यायचा आहे, बऱ्यापैकी 2.5 फुटाचा बेड पाडायचा आहे. जो काही 2.5 फुटाचा बेडचा जो टॉप असणार आहे तर त्या टॉपवरती आपल्याला जे काही टोकन यंत्राच्या सहाय्याने मूग या पिकाची तिथं पेरणी करणं, लागवड करणं गरजेचं आहे. टोकन यंत्राच्या सहाय्यानेच करा. जे वाणं सांगितले तर त्याच वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. याच्यानंतर पुढचा जो प्रश्न येतो लागवड किंवा पेरणी करून झाल्यानंतर मित्रांनो, तर ते म्हणजे आपल्याला तण नियंत्रण. शेतकरी मित्रांनो 2 प्रकारचे तण व्यवस्थापन तुम्ही मूग या पिकामध्ये करू शकता, ज्याच्यामध्ये प्री इमर्जन्स तणनाशकाचा वापर करा, ज्याच्यामध्ये पेंडामिथलिन 38.7% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक प्रति एकरासाठी 700 मिली पेरणी करून झाल्या झाल्या 48 तासाच्या आतमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये BSF कंपनीचा स्टॉम्प एक्स्ट्रा या नावाचं एक तणनाशक आहे किंवा शेतकरी मित्रांनो UPL कंपनीचा दोस्त सुपर या नावाचं सुद्धा आपल्याला तणनाशक आलेलं पाहायला मिळत आहे. पेरणी करून झाल्या झाल्या 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे 700 मिली प्रति एकरासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो पेरणी करून झाल्यानंतर 20-25 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचं मुगही उगणार आहे त्याच्यासोबत गवतही उगलेलं असणार आहे, तर अशा टायमाला तुम्ही जे काही शाकेत या नावाचं तणनाशक आहे तर प्रति एकरासाठी 800 मिली शाकेत या तणनाशकाचा तिथं फवारणीमध्ये वापर करू शकता. चांगल्या प्रकारे जे काही तण आहे तर ते आपल्याला नियंत्रित कंट्रोलमध्ये झालेलं पाहायला मिळेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापन. मित्रांनो एकदम शॉर्ट कमी कालावधीचं पीक असल्यामुळे आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करायचे आहेत तर ते पेरणी करते वेळेस डायरेक्ट पेरून टाकायचे आहे, त्याच्यानंतर पुन्हा कधी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं नाही. खत व्यवस्थापन करताना शक्यतो शेतकरी मित्रांनो 10-26-26 या खताचा वापर करा प्रति एकरासाठी 75 ते 100 किलो, किंवा शेतकरी मित्रांनो 14-35-14 या खताचा देखील वापर करू शकता प्रति एकरासाठी 2 बॅगा. याच्यासोबतच जे काही सल्फर आहे तर सल्फर या अन्नद्रव्याचा अवश्य वापर करा 5 ते 10 किलो प्रति एकरासाठी. एकदम नॉर्मल सुटसुटीत खत व्यवस्थापन सांगितलंय. जास्त नत्रयुक्त खताचा वापर करू नका, ज्याच्यामध्ये DAPचा वापर करू नका, 20-20-0चा वापर करू नका, यांसारख्या खताचा वापर करू नका. तुम्ही 15-15 वापरलं तरी चालेल, 12-32-16 वापरलं तरी चालेल, 14-35-14 वापरलं तरी चालेल, किंवा शेतकरी मित्रांनो 10-26-26 वापरलं तरी देखील चालेल. हे जे काही खतं सांगितले तर हेच खतं आपल्याला मूग या पिकाला टाकणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे व्यवस्थापन करायचं आहे तर ते म्हणजे फवारणी व्यवस्थापन. मित्रांनो मूग या पिकावरती मला जास्तीत जास्त जी काही कीड आढळून आलेली आहे सुरुवातीच्या काळात बऱ्यापैकी 25 ते 30 दिवसाच्या आसपास आपल्याला जो काही मावा ज्याला आपण ॲपिड्स म्हणतो तर या रोगाचा, या रसशोषण करणाऱ्या किडीचा भयंकर प्रादुर्भाव कधी कधी झालेला पाहायला मिळतो. जे काही मूग हे पीक आहे तर त्याची ती वाढच होऊन देत नाही. तर अशा टायमाला शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही उलाला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एकतर उलाला वापरा किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही साधं कीटकनाशक कॉम्पिडर या कीटकनाशकात जरी वापर केला 8 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तरी देखील जे काही मावा आहे किंवा जो काही ॲपिड्स आहे तर तो आपल्याला कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल. ही झाली शेतकरी मित्रांनो फवारणी, खत व्यवस्थापन, तण नियंत्रण, वाणाची निवड, लागवडीची पद्धत, संपूर्ण जे काही नियोजन आहे तर ते अतिशय सोप्या भाषेत सांगितलं. नेमकं उन्हाळी मुगाची पेरणी कधी करायची मित्रांनो? 15 जानेवारीपासून तुम्ही बऱ्यापैकी फेब्रुवारी एंडिंगपर्यंत जे काही मूग आहे तर या पिकाची पेरणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तरच लाईकचं बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.